बिहारमध्ये जो निवडणूक आयोगाचा खेळ सध्या चालू आहे तो खरं तर महाराष्ट्रानं खूप सावधपणे बघितला पाहिजे. त्याच्याकडं अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण या सगळ्या प्रश्नांची चर्चा, निवडणूक आयोगाच्या कारभाराची चर्चा मुळात महाराष्ट्राच्या निवडणूक निकालापासूनच सुरू झालेली होती. लोकसभा ते विधानसभा या अवघ्या 4-5 महिन्याच्या काळामध्ये वाढलेलं 40 लाखांचं मतदान असेल किंवा संध्याकाळी 5 वाजल्यानंतर अचानकपणे वाढलेली मतदानाची टक्केवारी, याच्याबद्दलची समाधानकारक उत्तरं अद्यापही मिळालेली नाही आहेत. आणि त्यातच आता बिहारमध्ये निवडणूक आयोगानं विशेष पुनर्निरीक्षणाच्या नावाखाली जी एक प्रक्रिया चालू केलेली आहे ती प्रचंड वादात आहे. आणि त्याच्यामध्ये आता काय व्हायला लागलं आहे तर जे लोक ग्राउंडवरती जाऊन रिपोर्टिंग करतायत, निवडणूक आयोगाच्या कारभाराबद्दलच्या काही त्रुटी दाखवतायत, प्रत्यक्ष फील्डवरती काय घडतंय हे दाखवतायत, त्या लोकांच्यावरती FIR दाखल केले जात आहेत. ज्येष्ठ पत्रकार Ajit Anjum, जे स्वतः याच नावाचं एक यूट्यूब चॅनल चालवतात आणि अवॉर्ड विनिंग जर्नलिस्ट आहेत, त्यांना अत्यंत प्रतिष्ठेचा रामनाथ गोयंका पुरस्कार हा बिहारमधल्या पुराच्याच कव्हरेजच्या दरम्यान मिळालेला होता. त्यांच्या रिपोर्टिंगवरनं निवडणूक आयोग इतकं संतापलेलं आहे की FIR दाखल केला गेला आहे. मुळामध्ये बिहारमध्ये आत्ता काय चालू आहे, एकतर नोव्हेंबरमध्ये निवडणुका अपेक्षित आहेत आणि त्याच्या आधी अचानकपणे बिहारमध्ये विशेष पुनर्निरीक्षण मतदार याद्यांचं जाहीर करण्यात आलं, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन. आता त्याच्यातल्या खाचाखोचा नेमक्या अशा आहेत की अशा पद्धतीचं शेवटचं पुनर्निरीक्षण 2003मध्ये झालेलं होतं. असं निरीक्षण करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे का? तर आहे. पण एकतर निवडणुकीच्या इतक्या तोंडावरती 3-4 महिने उरलेले असताना आणि केवळ 25 दिवसांचा कालावधी देऊन याच्या आधी असं पुनर्निरीक्षण झालेलं नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे याच्या आधीच्या पुनर्निरीक्षणात आधीची सगळी मतदार यादी बाद आणि नव्यानं पुन्हा सगळी मतदार यादी बनवायला तुम्ही घेताय, असं होत नव्हतं. पण इथं बिहारमध्ये जवळपास तोच सगळा घाट घातला जातोय. आणि याच्यामध्ये धक्कादायक काय माहिती आहे, म्हणजे 2003ची जी मतदार यादी आहे बिहारमधली ती ग्राह्य धरण्यात आलेली आहे आणि त्याच्यानंतर त्या यादीमध्ये नसलेल्या लोकांना आपण बिहारमधले मतदार आहोत हे सिद्ध करावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी त्यांचं आधार कार्ड किंवा रेशन कार्ड किंवा निवडणूक आयोगाचं ओळखपत्रसुद्धा केवळ चालणार नाही आहे. तर त्याच्याऐवजी वडिलांचा जन्मदाखला असेल, आईचा जन्मदाखला असेल, डोमेसाईल सर्टिफिकेट, इतर अशी वेगवेगळी कागदपत्रं जी आहेत ती त्यांना सादर करावी लागणार आहेत. आणि हे सगळं कधी म्हणजे अगदी 23 जून ते 25 जुलैच्या दरम्यान करावं लागणार आहे.
आता याच सगळ्या परिस्थितीचं रिपोर्टिंग बेगुसरायमध्ये जाऊन जेव्हा अजित अंजुम करत होते आणि ते प्रत्यक्ष त्या बूथवरती गेलेले होते आणि तिथं कशा पद्धतीनं ही सगळी प्रक्रिया जी आहे ती अनागोंदी कारभारानं चालू आहे. बऱ्याच लोकांचे फॉर्म घेतले, त्याच्यावरती फोटो नाही आहेत, सह्या नाही आहेत आणि हे सगळं म्हणजे निवडणूक आयोगाच्या हातात गेलं आहे की कुणाला मतदानाचा अधिकार द्यायचा आणि कुणाला नाही. याच्यामध्ये एक भीती व्यक्त केली जाते की कदाचित अल्पसंख्याक लोकांची नावं जी आहेत ती शक्य तितकी कमी केली जातील आणि त्याच दृष्टीनं नेमकं काय घडतं आहे हे दाखवण्यासाठी अजित अंजुम रिपोर्टिंग करत होते. खरं तर याच्या आधी जेव्हा जेव्हा निवडणूक आयोगाच्या कारभाराबद्दल काही रिपोर्टिंग होत होतं, मी तुम्हाला 2014च्या आधीचा काळ सांगतोय, त्यावेळी निवडणूक आयोग त्या प्रश्नांची दखल घ्यायचं, कारण त्यानिमित्तानं आपली यंत्रणा सुधारायला मिळतीये म्हणून त्याच्याबद्दल तातडीनं कारवाई व्हायची. पण इथं प्रश्न विचारल्यानंतर त्याचं उत्तर आलेलं आहे थेट FIRनं. सरकारी कामामध्ये त्यांनी अडथळा निर्माण केला आणि दोन गटांमध्ये द्वेष निर्माण करणारी त्यांची रिपोर्टिंग होती असं म्हणत त्यांच्यावरती FIR दाखल करण्यात आलेला आहे. किती चमत्कारिक आहे बघा. एकतर मुळात बिहारमध्ये निवडणुकीच्या तोंडावरती ही सगळी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि ज्या लोकांच्याकडं साधी साधी कागदपत्र नसतात गरीब लोकांच्याकडं, त्यांना पुन्हा एकदा तुम्ही मतदार आहात आणि त्याच्यासाठी आधार आणि रेशन कार्ड नाही, त्याच्यापेक्षा अवघड कागदपत्र सादर करायला सांगितली जात आहेत आणि तेही अशा काळामध्ये ज्या काळामध्ये बिहारमध्ये प्रचंड महापूर असतो. त्यामुळं आपलं सगळं घरदार वाचवायचं की ही सगळी कागदपत्र घेऊन निवडणूक आयोगाच्या दारामध्ये जायचं, हा प्रश्न आहे. आणि या सगळ्याबद्दल निवडणूक आयोग थेट उत्तर देण्याच्या ऐवजी केवळ सूत्रांच्या हवाल्यानं सगळ्या गोष्टी सांगताय, अधिकृतपणे काहीच केलं जात नाहीये. आणि अशातच अजित अंजुम यांच्यावरतीही FIR सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. अर्थात या FIR नंतर सुद्धा अजित अंजुम जे आहेत ते आपल्या संपूर्ण रिपोर्टिंगवरती ठाम आहेत. त्यांनी काय म्हटलेलं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. बिहार के बेगूसराय में मेरे खिलाफ FIR किए जाने की जानकारी आ रही है. FIR की कॉपी मुझे नहीं मिली है, मैं इंतज़ार कर रहा हूँ. 2 दिन पहले मैंने बलिया प्रखंड में स्पेशल इंटेंसिव रिवीजन के लिए भरे जा रहे फॉर्म में अनियमितता की रिपोर्टिंग की थी. मुझे स्थानीय BDO और SDO की तरफ से कॉल करके वीडियो डिलीट करने को कहा गया था. मैंने उनकी बात नहीं सुनी, नतीजा सामने है. बिहार में चुनाव आयोग के तौर तरीकों पर 100 सवाल है, उन सवालों का जवाब देने की बजाय अब पत्रकारों को डराने की कवायद शुरू हो गई है.
इस वीडियो में मैंने अपना पक्ष रख दिया है. डरूंगा नहीं, जो सच है वही दिखाऊंगा, जो खामियां हैं उन पर रिपोर्ट करूंगा. FIR की अधिकृत सूचना का इंतज़ार कर रहा हूं. मैं कल रात किशनगंज से बेगूसराय आ गया हूं ताकि मेरी तलाश में प्रशासन को ज़्यादा परेशानी न हो. म्हणजे एक पत्रकार जेव्हा फील्डवरती जाऊन काहीतरी सांगतोय, तुम्हाला त्याच्यातल्या त्रुटी दाखवतोय, तेव्हा तुम्ही त्याचा आवाज बंद करण्यासाठी थेट FIR दाखल करताय. आणि हे नेमकं काय कनेक्शन आहे की प्रत्येक वेळी म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेबद्दल आक्षेप कुणाला नाही आहे तर तो केवळ भाजपला. कारण या निमित्तानं बिहारमधल्या अल्पसंख्याक मतदारांच्या म्हणजे ती अशी चर्चा आहे की कदाचित त्यांना या संपूर्ण प्रक्रियेमधनं खूप काठिण्यानं जावं लागेल आणि म्हणून त्यांचं नाव तिथं नोंदवणं हे त्यांनाच अवघड होऊन जाईल. म्हणजे ही प्रक्रिया का करावी लागली याच्याबद्दल सूत्रांच्या हवाल्यानं खूप बातम्या दिल्या जात आहेत की नेपाळी मतदार आहेत, म्यानमारचे मतदार आहेत, बांगलादेशी मतदार आहेत, पण अधिकृतपणे निवडणूक आयोगानं या संदर्भातली कुठलीही माहिती दिलेली नाही आहे ना संसदेच्या प्रश्नामध्ये सुद्धा निवडणूक आयोगानं याच्याबद्दल कुठली चिंता व्यक्त केलेली होती. मग अचानक असं काय झालं की ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ही सगळी प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. आणि गंमत बघा की 23 जूनला आदल्या रात्री म्हणजे 24 तास आधी फक्त हे नोटिफिकेशन निघालं आणि पुढच्या म्हणजे 2 दिवसामध्ये ही प्रक्रिया सुरू होणार होती. याच्या आधी जी प्रक्रिया झालेली होती ती 2 वर्ष चाललेली होती. इथं केवळ महिनाभरात ही सगळी प्रक्रिया पार पडणार आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीला आक्षेप आहे. ज्या निवडणूक आयोगाला सातत्यानं तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या वळचणीला गेलेले आहात असा आरोप केला जातो, ते निवडणूक आयोग या सगळ्या प्रक्रियेबद्दल म्हणजे नीटपणे माहिती देत नाहीये. ही प्रक्रिया निवडणुकीच्या तोंडावरती आणि पूर्णपणे नव्यानं का राबवली जाते हा पण प्रश्न आहे. 2003चाच आधार नेमका का घेतला त्या मतदार यादीचा? आणि पूर्वी असं होतं की मतदारांची नोंदणी हे आयोगाचं काम होतं. इथं प्रक्रिया काय होणार आहे की नागरिकांना जाऊन स्वतः सांगावं लागेल की आम्ही मतदार आहोत आणि आमचं नाव नोंदवून घ्या. त्यामुळं ही सगळीच प्रक्रिया इतकी संशयास्पद आहे. त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा आव्हान देण्यात आलेलं आहे आणि ग्राउंड लेवलला तर इतक्या वाईट पद्धतीनं सगळं काम चालू आहे. त्याचं रिपोर्टिंग खरं तर अजित अंजुम करत होते आणि तुम्ही त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघा, एका पाठोपाठ एक अशा व्हिडिओजची मालिका ते ग्राउंडवरनं करतायत. कशा पद्धतीनं हे सगळं काम जे आहे ते एका म्हणजे बेबंदशाहीमधनं चालू आहे हे त्यांनी दाखवलेलं असताना त्यांना FIR करून अशा पद्धतीनं धमकावलं जात आहे. म्हणजे या देशामध्ये जेव्हा तुम्ही एखादा पूल कोसळल्याबद्दल प्रश्न विचारता तेव्हा तुम्ही ग्लोबल टूलकिटचे भाग असता. जेव्हा तुम्ही एखाद्या इन्फ्रास्ट्रक्चरबद्दलचे प्रश्न विचारता, गार्बेजबद्दल, हाऊसिंगबद्दलचे प्रश्न विचारता तेव्हा तुम्ही ल्युटन्स लॉबी असता. जेव्हा तुम्ही लोकशाहीच्या ढासळत्या व्यवस्थेबद्दल प्रश्न निर्माण करता तेव्हा तुम्ही अर्बन नक्षली असता. जेव्हा तुम्ही शेतकऱ्यांच्या बाजूनं बोलता खलिस्तानी असता. जेव्हा तुम्ही उदारमतवाद दाखवता, सौहार्द टिकावा यासाठी भाषा करता तेव्हा तुम्ही पाकिस्तानी असता. जेव्हा तुम्ही बेरोजगारीबद्दल बोलता तेव्हा तुम्ही आंदोलनजीवी असता. जेव्हा तुम्ही वाढलेल्या करांच्याबद्दल बोलता तेव्हा तुम्ही तुकडे तुकडे गँग असता. जेव्हा तुम्ही एक प्रामाणिक पत्रकार म्हणून तुम्ही तुमचं काम करता तेव्हा तुम्ही प्रेस्टिट्यूट असता. आणि जेव्हा तुम्ही अदानींसारख्या काही भांडवलदारांच्याबद्दल प्रश्न विचारता, त्यांच्या एकाधिकारशाहीला आव्हान करता तेव्हा तुम्ही सोरोस गँगचे सदस्य असता. आणि जेव्हा तुम्ही या समाजामध्ये सायंटिफिक टेम्परामेंट, वैज्ञानिक दृष्टिकोन टिकावा असं म्हणता, त्याच्याबद्दल चिंता व्यक्त करता तेव्हा तुम्ही नेहरूवियन एलिटिस्ट असता. आणि जेव्हा तुम्ही फॉरेन पॉलिसीबद्दलचे प्रश्न विचारता, त्याच्यातल्या अपयशांच्याबद्दल बोट दाखवता तेव्हा तुम्ही देशद्रोही असता. त्यामुळं या देशामध्ये मौन राहणं ही देशभक्तीची नवीन व्याख्या झालेली आहे आणि कुठल्याही पद्धतीनं सत्य सांगणं हे देशद्रोह बनत चाललेलं आहे. त्यामुळं ही परिस्थिती जी आहे ती देशामध्ये अशा पद्धतीने होतीये. Ajit Anjum यांनी विचारलेल्या प्रश्नांच्याबद्दल एक पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगाला उत्तर देता आलं असतं, पण ते न करता थेट FIR केली जाते. आणि प्रत्येक वेळी जिथं भाजपचा फायदा असतो तिथं बरोबर निवडणूक आयोग या सगळ्या गोष्टी का करतं आणि निवडणूक आयोगाच्या बचावाला भाजप का येतं हे तर आजवर न उलगडलेलं कोडं आहे. या सगळ्या प्रक्रियेबद्दल योगेंद्र यादव यांनी सुद्धा काय म्हटलेलं आहे तुम्ही ऐका. आणि मी जसं म्हटलं की महाराष्ट्रानं या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या खूप सावधानतेनं बघितल्या पाहिजेत, कारण हा आत्ता एक प्रयोग चालू आहे बिहारमध्ये. उद्या हे सगळं लोण देशभरामध्ये येईल. ऐनवेळी सगळ्या मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण करून आपल्याला हवे ते मतदार ठेवणं ही एक प्रकारे निवडणूक हायजॅक करण्याचीच परिस्थिती असते. आणि म्हणून ज्यावेळी बिहारमध्ये हे सगळं होतंय तिथल्या प्रत्येक गोष्टीतून आपण धडा घेतला पाहिजे, आपण सजग राहिलं पाहिजे. योगेंद्र यादव काय म्हणतात ऐका आणि त्याच्याबद्दल तुमची मतं देखील कळवा.
चार चीजों के जिक्र किया, मैं बिल्कुल सहमत हूं। अगर जो लोग मर गए हैं उनका नाम कटना चाहिए। मैं चुनाव आयोग से करबद्ध प्रार्थना करके पूछना चाहता हूं, ये 6 महीना पहले आप क्या कर रहे थे चुनाव आयोग वाले? कोई नया चुनाव आयोग पैदा हो गया है?
जनवरी के महीने में आपने लिस्ट जारी की, आपने परीक्षण किया, 12 लाख लोग मरे हुए आपको तब दिखाई नहीं दिए। ये गहन परीक्षण की क्या जरूरत थी? आप क्यों नहीं सामान्य काम अपना कर सकते कि भाई जवाब मैं गोली नहीं दूंगा, मैं पैदल नहीं चलूंगा, मैं आपको कुछ भी नहीं करूंगा, हाँ ऑपरेशन करूंगा, उसके बगैर नहीं मानूंगा। मैंने विचित्र मानसिकता है। आप मृत लोगों को हटाइए, बिल्कुल हटाइए। आप परमानेंट लोग जो माइग्रेट कर गए हैं बिहार में काफी हैं, बिल्कुल हटाइए, और जो भी विदेशी है उसको हर हालत में हटाइए। लेकिन मेरे को ये तो बताते जाइए कि ये सब करने के लिए आपको ये SIR, ये सरफिरे आदेश की क्या जरूरत थी? ये आप समरी रिवीजन में क्यों नहीं कर सकते? ये और ये मेरे को एक और बात समझा दीजिए, डुप्लीकेट नाम निकालने के लिए SIR नामक प्रक्रिया का डुप्लीकेट नाम निकालने से क्या संबंध है? मानक भाई, आप मेरे से 10 सर्टिफिकेट ले लीजिए, मैं वो सारे सर्टिफिकेट आपको अपने गांव में भी दे दूंगा और वही सर्टिफिकेट की कॉपी मैं दिल्ली में भी जमा कर दूंगा। कैसे रोकोगे आप डुप्लीकेट फॉर्म?
अच्छा ठीक है,
डुप्लीकेट को रोकने का एक ही तरीका है जिसका SIR से कोई संबंध नहीं है, वो है कि आधार कार्ड को आप एपिक से लिंक कीजिए, जो चुनाव आयोग कर ही रहा है।
ठीक है, एक चीज और,
तो बीमारी भाई, बीमारी और दवाई का कोई तो संबंध होना चाहिए ना मेरे भाई।
ठीक है योगेंद्र जी, एक चीज और, ठीक है योगेंद्र जी, आपने कहा कि रूलिंग पार्टी के हैं सारे के सारे, ये जो गवर्नमेंट।